नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं या आपल्या हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा हवामान अंदाज, सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे ढगाळ आणि पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे, अरबी समुद्रामध्ये चक्राकार स्थिती निर्माण झालेली दिसून येत आहे. तसेच बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा चक्री स्थिती निर्माण झाल्यामुळे हा संपूर्ण महाराष्ट्रावर त्याचा प्रभाव आपणाला दिसून येत आहे. बाष्पयुक्त वारे या दोन्ही समुद्राकडून महाराष्ट्रावर येताना दिसत आहेत आणि त्यातून हा काही पाऊस पडतो आहे, तो वादळी वाऱ्यासहित विजांच्या गडगडासहित पडताना आपणाला दिसून येत आहे. आजसुद्धा पाऊस दक्षिण कोकणातील काही जिल्ह्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये तसेच मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये पडताना दिसून येईल अशी शक्यता आपणास आजची दिसत आहे. तसेच कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सोलापूरचा दक्षिण भाग, लातूर, धाराशिव आणि विदर्भातील काही जिल्हे अशा संपूर्ण महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये विरळ स्वरूपामध्ये पाऊस पडण्याची आजची स्थिती आपणाला दिसून येत आहे. आपण हवामान अंदाज जे दिलेले आहेत त्यानुसार बऱ्याच भागात पाऊस पडलेला आहे आणि आपण हवामान काही तालुक्यांचा, काही गावांचा दिलेला असतो, त्यासुद्धा तालुक्यामध्ये, गावामध्ये पाऊस पडलेला आहे. काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण गेल्या 2 दिवसात झालेलं आहे. पाऊस अगदी काही थेंब येऊन गेलेला आहे. तर वातावरणीय बदलानुसार अंदाज कमी अधिक होऊ शकतो. वारे येतात, पण त्यामध्ये बाष्पयुक्त वाऱ्यांचं प्रमाण कमी असल्याकारणाने काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरणाची निर्मिती दिसून येईल. पाऊस कमी अधिक प्रमाणात होऊ शकतो आणि आपण अगदी गावाच्या नावानं गाववाईज अंदाज दिलेला आहे, दिलेला असतो. आजूबाजूच्या परिसरात पाऊस होतो, पण आपण ज्या गावाचं नाव घेतलेलं आहे त्या ठिकाणी मुसळधार मध्यम असा पाऊस झालेला नसला तरी येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आपण मागील अंदाजात जे काही गावाची नावे घेतलेली आहेत त्या गावातसुद्धा येत्या 2 दिवसामध्ये पाऊस आपणास दिसून येऊ शकतो. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि दररोजचा हवामान अंदाज पाहत राहा. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.